परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर टिमकी शाखा उमरेडच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज वाणीभाऊ यांच्या घरी त्यागाचे 42 दिवसांचे हवन कार्य पार पडून एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. ह्या चर्चा बैठकीला सृष्टीचे विधाता, जगाचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवान बाबा हनुमानजीला माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजी शिल्पकार, आपल्या मानव धर्मांचे शिल्पकार महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. महान त्यागी बाबा जुमदेवजीला माझा कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्या सेवकांची लाडकी आई वाराणसी, आपल्याला वेळोवेळ मार्गदर्शन करणारी, आम्हाला सत्याची वाट दाखवणारी आपली वाराणसी आई, बाबाच्या खांद्याला खांदा लावून चालणारी, बाबाला वेळोवेळ साथ देणारी वाराणसी आई ह्या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या ह्या कार्यक्रमांचे अध्यक्ष आमचे सुधाकरजी भाऊ ठाकरे यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच कैलासजी संडे उपाध्यक्ष भाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजच्या आज हवन कार्य त्यांच्या घरी पार पडलेला असे आमचे वाणीभाऊ यांच्या घरी हवन कार्य पार पडला, तर यांचे मार्गदर्शक आमचे सचिन भाऊ पांगोळ आणि त्यांच्या मार्गदर्शनातून ह्या कुटुंब सुखी होऊन आज त्यांच्या घरी 42चे हवन कार्य पार पडले. तर मला सचिन भाऊला सुद्धा माझा नमस्कार. तसेच आजचे सुंदर असं सूत्रसंचालक करणारे आमचे मोठे बंधू आमचे रामभाऊ चंदनभाऊ यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच मंचका असलेले सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझं एक साथ नमस्कार. पहा, आपण चर्चा बैठकीला जात नाही तोपर्यंत आपल्याला काही समजू शकत नाही. तर आता ह्या कुटुंबातून त्यांना 5 नियम विचारले, ते 5 नियम सुद्धा माहीत नाही. त्यांना मायना सुद्धा म्हणलं नाही. एका मुलानं म्हणलं मायना, भगवंताचा मायना हे आपल्यासाठी बहुत हे आहे. आपण ह्या मार्गाला जोडतो त्या भगवंतापासून आपल्याला एवढी पुण्याई मिळतात, आपलं जीवन सुखी होते आणि आपण त्याचं मायनं सुद्धा म्हणत नाही. असो, कोणी जाऊ नको जाऊ, त्यांचं त्याला, आपलं आपल्याला. पहा, मी सुद्धा एक छोटासा अनुभव मी त्यागामधला आपल्या घरचं सांगतोय. मी तेवढं मोठं सेवक नाही, मी एवढंसं छोटंसं सेवक आहे. 22 मधला सेवक आहे. 22 मध्ये मार्गात आले आणि 23 मध्ये मी त्याग घडवले. म्हणजे काही मोठं सेवक नाही ना, माझ्याकडे तेवढे मोठे अनुभव नाही आहे. पण मी आपल्या घरी घडलेला अनुभव सांगतो. आपण बाबाच्या तत्व शब्द नियमानं वागलं ना, आमच्या हातून एखादी गलती झाली तरी भगवंत कशा पद्धतीनं कळवून देते आपल्या हातून गलती होत असली तर. तर अशी आमच्या हातून गलती झाली होती. आम्ही त्यागाचे कार्य आमचे काकाजी मानापुरे यांच्याकडून घेऊन त्यागाचे कार्य आपल्या गावला गेले आणि त्यागाचे कार्य आमचे चालू असताना आमच्या कार्याला 42चे कार्य चालू असताना आमच्या कार्याला 12 दिवस झाले आणि 13व्या दिवशी मला आमची आई वाराणसी स्वप्नरूपी आली आणि म्हणायला लागली, "बापू, तुमचे त्यागाचे कार्य चालू आहेत का?" आईला म्हणले, "आई बसा, या खुर्ची दिले." पण आई, मी बसायला ना आले, मी तुला सांगायला आले, असं म्हणले आईने. तर आई म्हणतात, "तुझे 42चे त्यागाचे कार्य चालू आहेत का?" हो आई, आपले 42चे त्यागाचे कार्य चालू आहेत. त्या वक्तीनं आईनं मला शब्द वापरले का, "बापू," म्हणे, "तुझ्या घरची अजूनही साफसफाई बरोबर झाली नाही, तुम्ही साफसफाई बरोबर करा, नाहीतर तुमचे त्यागाचे कार्य कधीच पार पडणार नाही सुखरूप." तर मला एवढं आश्चर्य वाटलं. आईला म्हणले, "आई, मी त्या वक्ती मार्गात आले, त्या वक्ती आपलं जीवन सुद्धा मी अर्पण केले. माझ्या सेवका होत्या, त्या सुद्धा विसर्जन केले मी, घर पूर्ण साफसफाई केली आई, असं माझ्या घरी काय राहिलं?" तर म्हणे, "विचार कर काय आहे तर तू ना नंतर बोल मायशी." मी झोपीतच बौद्धावरी विचार केले, मला आठवला नाही. आईलाच मी प्रश्न केले, "आई, तुम्हीच मला स्पष्टपणे सांगून द्या, माझ्या घरी काय आहे तर मला आठवत नाही, मी मानव आहे." तर आईनं सांगले का, तुमचं एक कपाट आहे ना, त्या कपाटात एक लामच्याचा डब्बा आहे आणि त्या लामच्याच्या डब्यात एक मसण्याचा चमडा आहे. पहा, माझी मुलगी 6 महिन्यांची होती एवढीशी अनेकामध्ये असताना, आणि आता माझी मुलगी आहे 18 वर्षाची. 18 वर्षाची मुलगी आहे, 18 वर्ष त्या गोष्टीला होऊन गेले, कमीत कमी 15 वर्ष. तर ताईपासून काही आम्हाला याद राहिली नाही ना. मसण्याचा चमडा एवढूसा होता, ते पुडी बांधलेली होती. तर आईनं सांगले, मसण्याच्या चमड्याचं तर विसर्जन करणार नाही तर तुमचे त्यागाचे कार्य सुद्धा सफल होणार नाही. तर मला ह्या प्रश्न पडला, मी मसण्याच्या चमड्याला हात लावले तर माझे त्यागाचे कार्य खंडित होतील. तर मी आईला अजून प्रश्न केले सपनातच, "आई, माझे त्यागाचे कार्य चालू आहे न मी त्या मसण्याच्या चमड्याला हात कसा लावू?" पण आईनं एवढं सांगले, "बापू," म्हणे, "सकाळी उठ आणि त्या मसण्याच्या चमड्याचा विसर्जन जाऊन कर, तुझे त्यागाचे कार्य कधीच खंडित होणार नाही." तर मी सकाळी मी पहिलं उठत होतो, माझी शेवकीन मागवून उठत होती, काहून का मी पाण्याला इस्तो पहिलं लावत होतो उठून 4 वाजताच. मी 4 वाजता उठून पाण्याला इस्तो लावले, माझी शेवकीन उठली आणि सळा बिळा झाला आणि तोंड घासत घासत माझ्या जवळ येऊन बसली. मी शेवकीनला म्हणले, "अगं," म्हणले, "आमच्या घरी काहीतरी असं आहे वस्तू, आमचं घर पूर्ण साफसफाई झालं नाही." तर माझी शेवकीन म्हणायला बसली, "आमचं घर साफसफाई झालं, असं आमच्या घरी काय आहे? काहीच नसे."
अहो नाही म्हणले, माझ्या स्वप्नरूपी आई आली ना अशी अशी मला सांगत होती. तर आजी म्हणे, आपण त्यागाचे कार्य चालू आहेत ना म्हणे, तुम्हाला ईर्षी राहिली असेल म्हणे, म्हणून तुम्हाला तो स्वप्न पडला म्हणे. तर मी शेवकीनला म्हणले, स्वप्न राहो या काही राहो, पण आपल्याला चेक करायला काय हरकत आहे? आपण पाहू, आपल्या मनातल्या कल्पना आहेत त्या निघून जातात. तर माझ्या शेवकींना शब्द दिले, आता म्हणे विनंतीचा टाइम झाला, आपण विनंती करू ना, नंतर आपण चेक करू. तर विनंती केलंय आणि माझ्या शेवकींना सांगले, कपाट खोल, कपाट खोलून तू एकही डब्बा आण, सिर्फ तो लामच्याचा डब्बा आहे लंबावाला, तोच आण, दुसरं काही आणायचं नाही. ते तर असल तर ठीक, आईनं सांगल्याप्रमाणे, नाही तर काहीच नाही आहे. तर माझ्या शेवकींना कपाट खोललं ना, लामच्याचा डब्बा आणलं, तर त्याच्यात एवढा मसण्याचा चमडा निघला. चमडा निघला, जाऊन त्याचं विसर्जन केलं. पण मला भीती होती का कार्यकर्त्याला सांगलो तर माझे कार्य खंडित केल्या प्रकार आहेत नाही. पण मी म्हणलो, कार्य खंडित होतील तरी चालल, पण आपण त्यांच्या हातावरचे सेवक आहोत, कार्यकर्त्यांच्या शब्दानं चालतो आणि हे गोष्ट काय लपाडाची. म्हणून मी कार्यकर्त्यांना फोन केले, कार्यकर्ते काकाजीला सांगले, काकाजी, आमच्या हातून एक छोटीशी गलती झाली जी ना, आमच्या घरी तो माझी मुलगी 6 महिन्याची असताना माझ्या आईनं मसण्याचा चमडा आणला होता, टोक लागली होती, तर ना तो चमडा आमच्या घरी राहून जायला. पण आमच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा माझ्या काकाजीच्या तोंडातून तो शब्द निघाला का त्याचा विसर्जन करून टाका, तुमचे त्यागाचे कार्य कधीच खंडित होणार नाही. ह्या आईचा शब्द होता पहिलंच. मला स्वप्नरूपी आईनं सांगले होते का तुमचे त्यागाचे कार्य खंडित होणार नाही. तेच कार्यकर्त्याच्या मुखातून शब्द निघले का म्हणे तुम्ही ते आहे चमडा त्याचा विसर्जन करून टाका आणि तुमचे त्यागाचे कार्य चालू ठेवा. पहा, एवढी महान कृपा भगवंताची आहे. आपण भगवंतावर विश्वास ठेवलं, आपण तर तो शब्द नियमानं भगवंताचे वागलं, तर खरोखर भगवंत आपल्या हातून गलती होत असली तर खरोखरच कळवून देते ना. आपण जाणून बुजून गलती केलं तर कधी आपल्याला कळवून देत नाही ना, कोणता परमेश्वर सुद्धा आपल्याला आडवा येत नाही. मी एवढंच बोलून येतच थांबतो, दोन माझे शब्द येतच थांबवतो. सगळ्याला माझा नमस्कार.